नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत ना? आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपली नवीन व्हिडिओ असणार आहे ती कोल्हापूरची. आपण महालक्ष्मीच्या दर्शनासाठी जाणार आहोत आणि आता दहिसरवरून निघणार आहोत ते, आणि बाकीचे बहीण आले ते विरारला आहेत, त्या विरारवरून निघालेले आहेत आणि आपण सगळे भेटणार आहोत चर्चगेटला. चर्चगेटवरनं आपण भेटून नंतर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आपण जाणार आहोत. मग चला, आपल्याबरोबर आता अधू आपल्याबरोबर घरून आहे. हां, चला मग आपण आता करूया पुढचा प्रवास. मित्रांनो, आता आम्ही रिक्षा पकडले, रिक्षाने आता जाणार आम्ही. पकडली ते सहा चोवीस, सहा चोवीस नंतर डायरेक्ट आपली पावणे सातची ट्रेन होती, पण धावत धावत आम्ही ट्रेन पकडलेली आहे आणि आता डायरेक्ट ही फास्ट आहे, चर्चगेटला पोहोचू आपण. मित्रांनो, वानखेडे स्टेडियम. आता चर्चगेट स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि आता इथून सगळे भेटलो आहे शिवाजी महाराज टर्मिनसला. बाहेरून जर आपल्याला टॅक्सी भेटणार आहे, शेअरिंग टॅक्सी, मग शेअरिंग टॅक्सीने आपण पुढे जाणार आहोत. आता टॅक्सी पकडले मी आणि आता चाललेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. बाजूला बसलेत भाऊजी आणि पुढे बसलाय ओंकार. आता पोहोचलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. मित्रांनो, आपली ट्रेन आता चौदा नंबरला लागलेली महालक्ष्मी एक्सप्रेस. माझा ती पकडायला जाऊया आपण. बघू शकता गर्दी बघा किती आहे. आपली इथे ट्रेन महालक्ष्मी एक्सप्रेस ट्रेन लागलेली आहे आणि आता मस्त वेळ आहे, थोडासा वेळ थांबलेलो आहे आता. हा निशांत आणि इथे हा ओंकार. तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, एकविरेच्या दर्शनासाठी गेलेलो होतो तेव्हा हे दोघं होते. मग आता महालक्ष्मी एक्सप्रेस लागली, बाकीचे आतमध्ये बसलेत, ते पण दाखवतो तुम्हाला. आता जायचं आहे. मित्रांनो, आता आपण ट्रेन पकडलेली आहे. ट्रेनमध्ये आता हे सगळे भाऊजी आणि ताई बसले आणि हीच ती कल्पना ताई, ती गावावरून आले स्पेशल दर्शन करण्यासाठी. आणि ही सुनीता, ओमकार, हे दोन भाऊजी इकडे, निशांत आणि ती दीपिका तिकडे. असं आम्ही परिवारप्रमाणे चाललेलो आहोत महालक्ष्मीचं दर्शन करायला. मग चला आपण जाऊया आता दर्शनाला. आता ट्रेन चालू झालेली आहे. गणपती बाप्पा, महालक्ष्मी माते की. साडेनऊ वाजले आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. हे बघा, हे बघा, हे दोघं जण बसले ना. हा, बारा वीस झालेले आहेत आणि आता आपण पुणा स्टेशनला पोहोचलेलो आहे. मित्रांनो, बारा वाजता आता थोडे कॉफी पितोय, थोडा कॉफीचा आस्वाद घेतोय. मस्त आहे, थोडी स्ट्रॉंग पाहिजे पण मस्त आहे. बाकीचे झोपलेले आहेत, फक्त आम्ही दोघंच जागे आहोत. याला पण झोपेतून उठवलंय. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आता पोहोचलेलो कोल्हापूरला आणि सहा पन्नास झालेले आहेत. आता आपण जाऊया मंदिराच्या तिथे आणि इथून आता शेअरिंग टॅक्सी किंवा रिक्षा भेटतात, रिक्षाने जाणार आहोत आपण. आता रिक्षा पकडली आहे आणि आता तिथे जातो, आता धर्मशाळेला जातो. आता हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहे. आता फ्रेश बिश होतो आणि नंतर मग बघूया आपलं. आज तर बोलतात भरपूर लाईन आहे, मगाशी लाईन पण आम्ही भरपूर बघितली. आता बघूया किती वेळ लागतो दर्शनाला आणि किती लाईन आहे ते. फ्रेश होऊन गेल्यावरतीच माहिती पडेल आपल्याला. मित्रांनो, आता फ्रेश झालेलो आहे आणि आता दर्शनाला चाललो आहे. बघूया आता दर्शनाला किती वेळ लागतो ते. आणि आता वाजलेले आहे साडेआठ आणि मंदिराच्या आतमध्ये पोहोचलेलो आहे. अजून बघूया अजून किती वेळ लागतो, अर्धा एक तास जातो की काय अजून. सकाळी साडेआठ वाजल्यापासून लाईनमध्ये उभा होतो आणि आता साडेदहा वाजलेले आहेत. आपलं देवीचं दर्शन झालेलं आहे. देवीचं दर्शन झाल्यानंतर आता आपण जाणार आहोत ज्योतिबाला. दर्शनासाठी भरपूर वेळ गेला, भरपूर गर्दी आहे आज मंदिरामध्ये. आता ज्योतिबासाठी सुमो गाडी गेलेली आहे, ते आता सुमो गाडी खाली आहे, म्हणजे धर्मशाळेच्या खाली उभी आहे तिकडे. तर आता तिकडे चाललेलो आहे आपण. माझ्याबरोबर अधू आणि बाकीचे येत आहेत, थोडा नाश्ता पाणी घेतात. आपण गाडीसाठी पण पुढे चाललेलो आहोत.
मित्रांनो, रंकाळा तलाव. मित्रांनो, आता आपण ज्योतिबाला पोहोचलेलो आहोत. आता बघा, हो बघा सगळे, बघा सगळे ज्योतिबाला आता पोहोचलेलो आहे. बघूया आता किती वेळ लागतो तो दर्शनासाठी. चला, भरपूर गर्दी आहे दर्शनासाठी. बघू शकता पूर्ण जांभळं जांभळं झालंय मंदिर पूर्ण. मित्रांनो, लाईन मध्येच उभे आहोत आता. बघूया आता किती वेळ लागतो तो. नावानं ज्योतिबाचं आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत तांबडा रस्सा खायला. आणि मग तिथे अंडी मागवले, एक अंडाकडी मागवले आणि रोटी मागवले. आता अंडी तर आले आणि बाकीचे यायचं बाकी आहे. हा तांबडा रस्सा पण आला, रोटी आले. बाजीप्रभू देशपांडेंचा पुतळा इथे. हम्म. मित्रांनो, आता सगळं फिरून झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत जिथे रूम घेतलं तिथे जाणार, तिथे फ्रेश बिश होणार, नंतर मग परत आपला शाहू महाराज टर्मिनसला जाणार आहोत. आता कोल्हापूर फिरून झालेलं आहे आणि आता आम्ही आता परतीच्या प्रवासाला चाललो आहे आणि आता आम्ही स्टेशनला चाललेलो आहोत. भाऊजी आणि मी एका रिक्षामध्ये आहोत, बाकीचे दुसऱ्या रिक्षांमध्ये आहे, ते येत आहेत. आपण खाऊ पिऊन झालं. भाऊजी, प्रवास कसा झाला आज दिवसभर फिरून फिरून मजा आली काय?
मस्त, चांगलं झालं.
चला मग आपण जाऊया आता स्टेशनला. आणि आता चला, आपली महालक्ष्मी एक्सप्रेस लागलेली आहे आता. चला, आपली गाडी लागलेली आहे आणि आपल्याला आता एस थ्रीमध्ये जायचं आहे.
आता कोल्हापूर स्टेशनला ट्रेन पकडले आणि आता जेवायला बसलो. आता जेवून घेतोय. ए सुनीता, बाय बाय. चल bye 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 bye. चला भाऊजी, बाय बाय. मित्रांनो, आता आपण दहिसरला उतरलेलो आहे आणि कोल्हापूर वगैरे बाकीचे सगळे विरारला गेलेले आहेत. आणि आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडली तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.